हाय गाईज, तर आत्ता वाजले, किती वाजले?
साडे
11:30 वाजलेत आणि 11:30 वाजता आता काय चाललंय माहिती आहे का? काय चाललंय माहिती आहे का? मंडप टाकायचं चाललं. हे बघा, इथे मंडप टाकायचं चाललंय. इथे घराच्या इथे आम्ही मंडप टाकलाय. जाते आत्याने मेहंदी काढली, आत्याला मेहंदी काढली मी. वरमाई आता तयार होतीये. मंडप झालाय.
थोडी थोडी घालायची.
संध्याकाळी ना, संध्याकाळचं सकाळी करायचे.
आधी मूळ झाडा, आधी ग मूळ झाडा, मांडणवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला, चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला, नव्या मुलाचा बाप न्हाला, मुलाचा बाप न्हाला, नवऱ्या मुलाचा बाप न्हाला. मांडणवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण, कोण फिरती गवळण, फिरती गवळण, नवऱ्या मुलाची मावळण, मुलाची मावळण, नवऱ्या मुलाची मावळण. मांडणवाच्या दारी करवल्या वीस तीस, करवल्या वीस तीस, करवल्या वीस तीस. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस, मानाचे खाली बस, आधी मानाचे खाली बस.
यायला बी दम नाही, जायला बी दम नाही.
मांडणवाच्या दारी हळदी बाईचं वाळवण, बाईचं वाळवण, हळदी बाईचं वाळवण, हळदी बाईचं वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण, मुलाला केळवण, नवऱ्या मुलाला केळवण. मांडणवाच्या दारी दुडी भरली पानायाची, भरली पानायाची, दुडी भरली पानायाची, भरली पानायाची, चुलती बोलवा मनायाची, बोलवा मनायाची, चुलती बोलवा मनायाची. मांडणवाच्या दारी कोण हाय ग हवशी, हाय ग हवशी, कोण हाय ग हवशी, हाय ग हवशी, नव्या मुलाची मावशी, मुलाची मावशी, नव्या मुलाची मावशी. मांडणवाच्या दारी बाजा वाजतो पिरपीर, वाजतो पिरपीर, बाजा वाजतो पिरपीर, वाजतो पिरपीर, आजी नेसती आज चीर, नेसती आज चीर, आजी नेसती आज चीर.
मंडपाच्या दारी कासाराला लई मान, कासाराला लई मान, कासाराला लई मान, कासाराला लई मान, करी लग्नाचं चुडेदान, लग्नाचं चुडेदान, करी लग्नाचं चुडेदान.
म्हणजे सकाळचं नाश्ता म्हणजे संध्याकाळी.
उभी आहे ग कवाची, आहे ग कवाची, आहे ग कवाची, आहे ग कवाची. त्या मुलाला ग बाई घन गोत किती, घन गोत किती, बाई घन गोत किती. मंडपाच्या दारी वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक, वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी राया तुम्ही यावे, राया गणराय तुम्ही यावे. गाई घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, शारदेला घ्यावे, संग शारदेला घ्यावे. वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी, शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी, झाली देवतांची दाटी. मनाच्या आधी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला आधी ग मुरधाला बापनाला, मुलाचा बापनाला, नवऱ्या मुलाचा बापनाला. मंडपाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण, कोण फिरती गवळण, फिरती.
जपून होत ठेवलं मन हे कधीच नाही झुरलं. उधळलं ग समद बाई हातात नाही उरलं. जीव जडला पर नाही नजरला कळलं.
किती जपून होत ठेवला मन हे कधीच नाही झुरलं. उधळलं ग समद बाई, हातात नाही उरलं, जीव जडला.